जय जवान जय किसान. आजच्या ठळक बातम्या. अखेरच्या टप्प्यात जोर, सरासरी 65 टक्क्यांपेक्षा अधिक मतदान, लोकसभेच्या तुलनेत मतटक्क्यात वाढ. आशियाई स्पर्धेत चक दे इंडिया. आशियाई चॅम्पियनशिप करंडक हॉकी स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतीय महिला संघाने बुधवारी चीनवर 1-0 असा विजय मिळवत अजिंक्यपद कायम राखले. झारखंडमध्ये सत्तांतर, मतदानानंतर चाचण्यांमध्ये भाजपची सत्ता येण्याचा अंदाज. विकास दर मंदावणार, सप्टेंबर तिमाहीसाठी इक्राचा 6.5 टक्क्यांचा अंदाज. राज्यभरातील कारागृहात 79% कच्चे कैदी. मुंबईच्या कमाल तापमानात घट, नाशिकचा पारा चढला. मतदानाच्या आदल्या रात्री घणसोलीत राडा, पैसे वाटपावरून कार्यकर्ते आमनेसामने, 17,000 जप्त. महाराष्ट्र सरकारला हायकोर्टाचा लाखांचा दंड, पोलिसांविरोधातली तक्रार गांभीर्याने न घेतले पडले महागात. भारतातील लहान मुलांची संख्या 2050पर्यंत 35 कोटींवर पोहोचणार, युनिसेफच्या अहवालातील निष्कर्ष. हवामान बदलामुळे संकटाचा होणार सामना. आम्ही बजावले मतदानाचे प्रथम कर्तव्य, सर्व अभिनेते-अभिनेत्री, संत्री-मंत्रींनी दिले मतदान. झारखंडमध्ये फुलणार कमळ, चार एक्झिट पोल्समध्ये बहुमताचा अंदाज, झामुमो आघाडीची सत्ता जाणार. निम्म्या महाराष्ट्रात मतदानाचा कल, बहीण लाडकी भाऊ मराठा. विधानसभेसाठी बुधवारी सरासरी 65.8% मतदान झाले. 2019ची विधानसभा व 2024च्या लोकसभेच्या तुलनेत 4% मतटक्का वाढला. त्यामुळे अनपेक्षित निकाल लागण्याची शक्यता. लाडक्या बहिणीचा उत्साह तर शेतकरी भाऊ दिसला नाराज. एकूण जागा 65. 2019मध्ये भाजपाला 29 तर काँग्रेसला 15 जागा मिळाल्या होत्या.
मराठवाड्यात सिल्लोडला सर्वाधिक 80% मतदान. धाराशिव मराठवाड्यात सर्वात कमी मतदानाची जिल्ह्यात नोंद. हिंगोली दोन मतदारसंघांमध्ये पुरुषांपेक्षा महिलांचे मतदान जास्त. संभाजीनगर सिल्लोडला 2019 पेक्षा मतदानात 5% वाढ. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.